मित्रांनो, म्हणतात ना, जुनं ते सोनं, तसेच जुनी फॅशन परत एकदा येते, हे तुम्ही ऐकलं असेल. असाच काहीसा प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये घडलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, एका उच्च शिक्षित इंजिनियर मुलाने आजच्या आधुनिक युगात आपल्या लग्नाची वरात चक्क बैलगाडीवर काढलेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय, नवरदेव आणि नवरी बैलगाडीत बसलेले आहे. बैलांना सजवलेलं आहे, त्यांना हार घातलेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे वराती या बैलगाडीच्या पुढे बँड बाजासमोर नाचत आहे आणि ही नाचत गाचत वरात गावातून चांगल्या प्रकारे चाललेली आहे. आपण बघू शकता मित्रांनो, जुन्या परंपरा परत एकदा लोकांना आवडू लागलेल्या आहेत आणि जुन्या परंपरांचा या आधुनिक जगात लोक स्वीकार करत आहेत. कशा प्रकारे जुन्या परंपरांनी आपली संस्कृती नटलेली होती, याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहेत आणि ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंटचा वर्षाव होत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, "जुनं ते सोनं", तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, "खरेच आपली भारतीय संस्कृती जुन्या परंपरांना जपते आहे, हे बघून सण चांगलं वाटतंय." तर एका युजरनं म्हटलेलं आहे, "जुन्या परंपरामध्ये सादगी आणि साधेपणा होता." तर एका युजरनं म्हटलेलं आहे, "इंजिनियर मुलगा असून त्याने बैलगाडीवर वरात काढलेली आहे आणि आपल्या संस्कृतीला जपला आहे, हे चांगलं वाटतंय." अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल येत आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असतील मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.